शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीमुळे आणि ठाकरेंच्या लाटेमुळे महाराष्ट्रातील भाजपला सर्वात मोठा तडाखा बसला आहे. मातब्बर नेत्यांचा दारुण पराभव होणार असल्याची पत्रकारांनी सर्वात मोठी माहिती समोर आणली आहे. यामुळे भाजपचे कोण पाच मोठे नेते दारुण पराभवाच्या छायेत आहेत ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, बघूया उद्धव ठाकरेंचा भाजपवरती पलटवार. शिंदेसह नरेंद्र मोदी, अमित शहा यांनाही केले घायाळ. कोण आहेत ते पाच मातबर नेते? पहिलं नाव येते ते थेट कोकणातून, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून नारायण राणे. नारायण राणे यांना उशिरा उमेदवारी देऊन त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी असताना आणि शिंदेगट सोबत नसताना राणेंना उमेदवारी देणं भाजपला महागात पडण्याची शक्यता आहे. कोकणामध्ये नारायण राणेंचा दारुण पराभव होऊ शकतो. साधारणतः पन्नास ते एक लाखाच्या दरम्यान ही सर्वात मोठी हार राणेंना पचवावी लागते काय, अशी शक्यता सध्या तेथील जाणकार व्यक्त करत आहेत. त्यामुळे भाजपला पहिला मोठा धक्का आहे. त्यानंतर दुसरा धक्का म्हणजे सध्या माढा लोकसभा मतदारसंघ, माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव धैर्यशील मोहिते पाटील हे करत असल्याचा सर्वात मोठा खुलासा जाणकार व्यक्त करत आहेत. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटलांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना चितपट केल्याची ही बातमी समोर येत आहे. मित्रांनो, तिसरा पराभूत होणारा मातब्बर चेहरा म्हणजे बीडच्या पंकजा मुंडे. पंकजा मुंडे या बीड लोकसभा मतदारसंघातून येतात. या भागामध्ये जातीचं समीकरण मराठा विरोध धनगर वंजारी अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळाली. त्यामुळे मराठा समाजाची एक गट्टामुळं मते बजरंग सोनवणे यांना पडल्यामुळे सध्या पंकजा मुंडे यांची सीट धोक्यामध्ये असल्याचं सध्या बोललं जात आहे आणि बजरंग सोनवणे हे जायंट किलर ठरत पंकजांना हरू शकतात अशी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. त्यानंतर पुढचं सीट आहे ते म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधात प्रतिभा धानोरकर या उभ्या आहेत. त्यामुळे प्रतिभा धानोरकर यांना सहानुभूतीची लाट मिळत असल्याने सध्या सुधीर मुनगंटीवार यांचा निसटता पराभव या ठिकाणी होऊ शकतो आणि भाजपला हा मोठा धक्का या ठिकाणी बसणार असल्याची स्थानिक पत्रकार माहिती देत आहेत. पुढचा महत्त्वाचा चेहरा म्हणजे साताऱ्याचे उदयनराजे महाराज भोसले हे यांना आपल्या पराभवाला दुसऱ्यांदा सामोरं जावं लागतंय अशी शक्यता आहे. कारण की शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे यांनी मोठी लीड या भागातून मारल्याचंही सध्या दिसत आहे. त्यामुळे साताऱ्यामध्ये पुन्हा एकदा शरद पवार गट आक्रमक होऊन या जागी आपली जागा राखू शकतो अशी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची लाट, शरद पवारांबद्दल सहानुभूती या सगळ्यांची समीकरणं एकत्र घेतल्यामुळे सध्या भाजपच्या या पाच मातब्बर नेत्यांना पराभवाला सामोरं जावं लागतंय. हे जर पाच मातब्बर नेते पराभव होत असतील तर इतर नेत्यांचं काय, असाही प्रश्न सध्या सगळीकडे मित्र मित्रांनो विचारला जातोय. त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय, भाजपचे आणखी कोणकोणते नेते दारुण पराभव आहेत. आपणही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.